हॅलो फ्रेंड्स, आपल्या शोभा's किचनमध्ये खूप खूप स्वागत. रात्री मी घातली होती वरई भिजत, तर ह्या वरईपासून आता आपण शेव बनवणार आहे. तर आता ही मी वाटून घेते. हे पहा, आता आपण वाटून घेतली. याला आता आपण पाणी तापत ठेवूया. हे पहा आता आपला, आणि त्यासाठी हे अर्धा चमचा मिरची पावडर घेतली, अर्धा चमचा मीठ घेतले. हे नाश्त्याचा चमचा आहे, लागलं तर आपण टाकू शकतो, पण ज्याच्या त्याच्या चवीप्रमाणे मीठ टाका. आता मी पाणी उकळायला ठेवते. पाणी उकळी उकळी आली का मग हे टाकून घ्यायचं आपल्याला. हे पहा, पाण्याला वरई आली, उकळी आली, सॉरी पाण्याला उकळी आली, वरईलाच बोलते मी. पाण्याला उकळी आली. आता पाण्याला उकळी आली. आता याच्यातलं आपण थोडंसं पाणी काढून ठेवू बाजूला, लागलं तर टाकणारच आहे, पण जेवढं जेवढं मी वरई वाटून पान वरई वाटून झालेली आहे, हे एवढी वरई वाटून झाली एवढंच मी पाणी मोजून घेतलं होतं, त्यामुळे मी थोडंसं काढून ठेवलं आहे. आता हे आपण याच्यात हे तिखट आणि मीठ टाकून घेऊ पाण्यामध्ये, आणि याला उकळी आली. आता आपण काय करू, हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता पहा, हे याला उकळी आली, मीठ आणि ते टाकून घेतलंय. मीठ जर कमी वाटलं तर थोडं टाकू शकता. हे मी जरा पाणी चेक केलं, मला थोडं मीठ कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं अजून घालून घेतलं वरतून मीठ. आणि हे आता आपण हे पहा असं मिक्स करते आणि त्याच्यात असं ओतून घेऊया आपण. गॅस मी पूर्ण बारीक केला आहे आता. हे आपण मिक्स करेपर्यंत गॅस पूर्ण बारीक. आता हे आपण याच्यात असं ओतून घेऊया आणि मिक्स करूया. याच्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्यात आणि आपण हे पहा, गॅस बारीकच ठेवायचा थोडा वेळ. हे पहा, आता हे चांगलं मिक्स करायचं, सगळं तिखट मीठ चांगलं मिक्स झालं पाहिजे. हे पहा, हे अर्धा किलो पूर्ण वरई आहे. आपण ते चांगली जेवढं बारीक वाटते ना तेवढी चांगली वरई. तर बघा, आता मी काल पण मी असा एक व्हिडिओ टाकलेला आहे त्या याचा वरईचा भाकरीचा, असंच वाटून केलेली भाकरी. आता हे चांगलं मिक्स करते मी.
आता हे चांगलं हलवून हलवून घ्यायचं आपल्याला. त्याच्या गोळा आता पूर्ण हे घट्ट व्हायला सुरुवात होणार आहे. हे पहा, अशाच याच्यात आहे ना जरा चेक करायचं ओतल्याच्या नंतर आपण, म्हणजे मीठ वगैरे तिखट बरोबर आहे का काय. तिखट कमी असलं तरी थोडंसं चालतं, पण मिठाचे प्रमाण बरोबर पाहिजे. हम्म. परत मीठ टाकलं, ओके झाले, बरोबर झाले. आता आता हे घट्ट व्हायला लागले बघा. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे असा गोळा करून घेऊया आपण. हे बघा, थोडासा मी गॅस वाढवलाय आता. आता हे चांगलं असं हलवून घ्यायचं, कालवून घ्यायचं. हे पहा, आता मी याला आता पाच मिनिटाची वाफ देते, मंद याच्यावर ठेवून देते. हे पहा, आता आपण एक वाफ दिली. आता मी गॅस बंद करते आणि आता हे थंड व्हायला ठेवून देते. हे मी पीठ थोडंसं थंड करून घेतले. आता मी याला तेलाचा हात करते आणि असा गोळा करून घेते आणि आपण मग याची शेव काढून घेऊ. तोपर्यंत ते थंड होतंय पीठ. थोडंसं घेऊन मी ताटात पांगवलं, बाकीचं नंतर करू. हे एवढं आता मी शेव सोऱ्यात घालून घेऊ. हे असं सोऱ्या भरून घ्यायचं. असं थोडं सोऱ्याच्या दांड्याने दाबून घ्यायचं, म्हणजे पीठ खाली जातं. कारण हे कसं चिकट असतं ना, त्यामुळे ते खाली जात नाही पटकन. आता याला आपण झाकण लावून घेऊया. हे पहा, हे आता तयार आहे. आता आपण शेव करायला ठेवू. तेल तापले का आपण बघू आता. तेल तापले. आता मी गॅस बारीक केला आहे शेव टाकेपर्यंत. हे पहा आता शेवचे बुडबुडे कमी झाल्यात. आता आपण ही शेव काढून घेऊया, थोडेसेच राहिल्यात. हे पहा आता अशी शेव आपण काढून घेतली. इकडं ठेवून दिले आता आपण. पलटी करून घेऊ. गॅस आता थोडा फास्ट करू, कमी जास्त पाहिजे तसं आपण करून घ्यायचा गॅस जसा. हे पहा आता. आणि आता आपल्याला जर मिसळसाठी जर शेव करायची असेल तर हे काय करायचं आपण, याच्यात मिरची नाही घालायची आणि मग शेव करायची. तर त्या शेवमध्ये काय काय घालता आलं पाहिजे, त्याच्यात आपल्याला नायलन साबुदाणा थोडासा घालायचा आणि थोडासा किस घालायचा, थोडीशी ही शेव घालायची आणि रस्सा बनवायचा. झाली आपली मिसळ. आपल्याला पाहिजे थोडेसे शेंगदाणे टाकायचे दोन तीन, जादा नाही, अगदी दोन चार दिसले पाहिजे कुठंतरी र मिसळ खातानी. आणि बटाट्याची भाजी करायची, झाली आपली मिसळ तयार. हो की नाही? बरं, तुम्हाला कसं वाटतं मी सांगितलेले पद्धत, म्हणजे मी सांगितली मिसळ बाबा अशी करू शकतो आपण. तर मी मिसळीचा ही आता मी आणि ग्रेव्ही कशाची करायची ते आपल्यावर अवलंबून आहे. आपण त्याच्यात थोडेसे काजू मगजबी याची पण ग्रेव्ही करू शकतो. थोडंसं घरी केलेलं पनीर ते थोडंसं टाकायचं, एवढं एवढं असं एक दोन पीस छोटे छोटे, झाली ग्रेव्ही. त्याची ग्रेव्ही तयार करायची किंवा थोडेसे मखाणे टाकायचे तरी पण ग्रेव्ही तयार होणार. आणि त्याच्याबरोबर हे साहित्य टाकायचं, मग त्याच्यावरती वरतून लिंबू वगैरे काय पाहिजे तसं आपण पिळून घेऊ शकतो. हे पहा आता आपली अशीच आपण सगळी शेव करून घेऊया.
हे पहा, आता आपली सगळी शेव तळून झालेली आहे आणि तयार आहे. आणि याच्यानंतर आपण ह्याच शेवचं काय बनवणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. आत्ता काय मी सांगणार नाही. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये याची एकदम मजेची आणि चटकदार अशी मी याची रेसिपी दाखवणार आहे शेवपासून बनवल्याची. तर तुम्ही पुढचा व्हिडिओ नंतर पाहा, पुढच्या व्हिडिओला टाकल्यावर पहा. गॅस बंद केला आहे मी आता आणि आपली शेव तयार आहे. तर हे पहा, ही पूर्ण बनवून तयार आहे. या याचा पुढचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर कशी वाटली ही बा माझी रेसिपी? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.